नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सत्प्रथम तुम्हा सर्वांच्या उत्तम भविष्याची कामना करत मी व्हिडिओला सुरुवात करते. चला तर बघूया, तुळशीच्या रोपाजवळ शिवलिंग किंवा गणेशमूर्ती ठेवावी की नाही. आपण एखाद्या झाडाजवळ छोटे दगडी शिवलिंग पाहतो. अनेक वेळा तुळशीच्या रोपाजवळ देखील हे ठेवलेले दिसते. एखाद्या मंदिरात तुळशीचे रोप लावलेले असेल तर काही लोक तेथे छोटे शिवलिंग ठेवतात. तुळशीच्या रोपाजवळ शिवलिंग ठेवणे योग्य आहे की अयोग्य ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शिवलिंग चुकूनही तुळशीजवळ ठेवले जात नाही. तुळशी पूर्वी वृंदाच्या रूपात जालंधराची पत्नी होती, जिला भगवान शिवाने मारले होते. वृंदा दुःखी झाली आणि पुढे तुळशीच्या रूपात तिचे रूपांतर झाले. त्यामुळे त्यांनी भगवान शिवाला त्यांच्या अलौकिक आणि दैवी गुणांपासून वंचित ठेवले. दुसरे म्हणजेच भगवान विष्णूने तुळशीला पत्नी म्हणून स्वीकारले आहे. त्यामुळे तुळशीजवळ शिवलिंग ठेवू नये आणि शिवलिंगावर तुळशीची पाने अर्पण करू नये. पौराणिक कथेनुसार जेव्हा देवी तुळशीने गणपतीला पाहिले तेव्हा तिने त्याला लग्न करण्याची विनंती केली. गणेशजींनी त्यासाठी नकार दिला होता. संतप्त होऊन तुळशीने गणेशजींना शाप दिला की त्यांचे दोन लग्न होतील. त्यामुळेच तुळशीच्या रोपाजवळ गणेशजींची मूर्ती ठेवल्या जात नाही. शालिग्राम ठेवणे योग्य की अयोग्य? तुळशीच्या रोपाजवळ श्रीहरीचे आराध्य दैवत शालिग्राम ठेवता येते. याशिवाय लक्ष्मीची मूर्तीही ठेवता येते. श्रीहरींशी संबंधित वस्तू ठेवू शकतात. धन्यवाद. ही होती थोडक्यात माहिती, तुळशीजवळ शिवलिंग आणि गणेशजींची मूर्ती ठेवावी की नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.